आला सांगावा आला, तुम्हा आम्हा सेवा समितीचा सांगावा आलाय. निरोप धाडीला साऱ्या शिवशंभू भक्तांना अवघ्या अवघ्यांनी यावे बहादूरगडावर धाकल्या धण्याला मुजऱ्या करण्या. सोसले कैक अत्याचार ज्या गडावर, पडला पहिला रक्ताचा थेंब ज्या मातीवर, गर्व वाटे त्या पेडगावच्या बहादूरगडाला शंभूराजांच्या स्वाभिमानाचा.
आमचा मुजरा.
अहमदनगर जिल्हा श्रीगोंदा तालुक्यात पेडगावच्या बहादूरगडावर जिवंत आहे प्रत्येक मातीच्या कणाकणात शंभू आणि जिवंत आहे गडाच्या कानाकोपऱ्यात शंभू स्वाभिमान.
नेहमी आम्हाला असं वाटतं, हे भाग्य
यायचंय बरं का साऱ्यांनी जाणायला खरा इतिहास आणि मुजरा करायला धाकल्या धन्यास.
उर्मी ओसंडत तर समाधानाचे अश्रू
11 मार्च छत्रपती संभाजी महाराज सेवा समितीने शंभू बलिदान स्फूर्ती दिन आयोजित केला असून अवघ्या अवघ्यांनी यावे धाकल्या धण्याला मुजरा करण्या.
बांध खूप.
कसला विचार करताय? लागताय नव बहादूरगडाच्या वाटेला? वाट पाहतोय आम्ही. बलिदान स्फूर्ती.